नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक गृहिणीला व सुगरणीला अत्यंत उपयोगी येतील अशा, कोणीही सांगितल्या नसतील अशा व तुम्ही कधी ऐकल्या नसतील अशा खास किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अतिशय खास टिप नंबर 1, आपल्या घरातील वास्तू एक सेकंदाला 36 वेळा तथास्तु असं बोलते. घरात नेहमी सकारात्मक बोलावे, नकारात्मक कधीही बोलू नये. तर तुम्ही पण तुमच्या घरामध्ये ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत खास टिप नंबर 2, आपल्या घरात नेहमी अन्नपूर्णा देवीची मूर्ती असावी व ही माता अन्नपूर्णा देवी नेहमी तांदळामध्ये ठेवावी. अतिशय खास व अत्यंत उपयुक्त टिप नंबर 3, शंख हा माता महालक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे देवघरात शंख हा नक्की असावा. त्यामुळे माता महालक्ष्मीचा वास कायम आपल्या घरामध्ये राहतो. प्रत्येक गृहिणीसाठी अतिशय खास व फॉलो करण्यासारखी खास टिप टिप नंबर 4, जर तुमच्या देवघरात दक्षिणावर्ती शंख असेल तर तो दक्षिणेकडे करून ठेवावा. अत्यंत फायद्याची टिप नंबर 5, चांदीचा रंग शांतता, स्पष्टता आणि संतुलन यासारख्या भावनांशी संबंधित आहे. त्यामुळे चांदीच्या अंगठीचा शरीरावर शांत आणि सुखदायक प्रभाव पडत असतो, ज्यामुळे ती तणावमुक्तीसाठी व मानसिक स्पष्टतेसाठी उत्कृष्ट ठरते. तर तुम्ही पण तुमच्या वापरामध्ये चांदीच्या अंगठीचा नक्की समावेश करा. साधी सोपी पण अतिशय खास टिप नंबर 5, आपण आपल्या देवघरात दररोज दिवा लावत असतो, तर दिवा लावत असताना 2 वातीची एक वात करून दिवा लावावा. अत्यंत फायद्याची व उपयुक्त टिप नंबर 7, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ सोंडेच्या हत्तीची मूर्ती जरूर बसवावी. यामुळे घरात सदैव समृद्धी आणि सकारात्मकता प्रवेश करते. तर तुम्ही पण तुमच्या घरामध्ये ही टीप नक्की फॉलो करा. माझ्या प्रत्येक मैत्रिणीसाठी अतिशय खास टिप नंबर 8, जीवनात यशस्वी होण्यासाठी कोणताही शॉर्टकट नसतो, फक्त तुमचं काम तुम्हाला यशस्वी बनवते. यासाठी आपल्या प्रयत्नांचा व कष्टाचा डोंगर रचावा लागतो. तर जीवनामध्ये तुम्ही पण यशस्वी होण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर 9, जर तुमच्या घरातील तुळशीचे रोप पुन्हा पुन्हा सुकते किंवा सुकत असेल तर हा पण वाईट दिवस येण्याचा अशुभ संकेत मानला जातो. अतिशय खास टिप नंबर 10, महादेवांना पाणी खूप आवडते, म्हणून दररोज शिवलिंगावर पाणी वाहिल्याने तुमचा स्वभाव शांत होतो. ज्यांना जास्त राग येतो त्यांनी हे नक्की करा. तर तुमच्या पण घरामध्ये कोणालाही जास्त राग येत असेल तर ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. अत्यंत फायद्याची टिप नंबर 11, सकाळी सकाळी जाळं विणणारा कोळी जर आपल्याला सकाळी कोळी दिसला तर समजा आपले चांगले दिवस येणार आहेत. हा देवाने दिलेला आपल्याला शुभ संकेत आहे. प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय खास टिप नंबर 12. शुक्रवारी चुकूनही गोड पदार्थाचे दान करू नये. साखर व इतर गोड पदार्थाचे दान केल्यास शुक्रग्रह कमजोर बनतो. त्यामुळे भौतिक सुख व सुविधा कमी होतात व आर्थिक स्थिती पण आपली खराब होते. तर तुम्ही पण तुमच्या जीवनामध्ये ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टिप नंबर 13. एकापेक्षा जास्त शंख देवघरात ठेवणे अशुभ मानले जाते. शंखाला जर तडा गेलेला असेल तर ताबडतोब त्याचे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावे. तर तुमच्या पण घरामध्ये शंख असेल तर ही टीप फॉलो करा. टिप नंबर 14. खराब झालेली धार्मिक पुस्तके, फाटलेले ग्रंथ, पोथी देवघरात ठेवू नये. अत्यंत खास टिप नंबर 14. देवघरात कोणत्याही देवतेच्या एकपेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो देवघरामध्ये ठेवू नयेत. अत्यंत उपयुक्त व खास टिप नंबर 15. देवघरात तडा गेलेल्या, फुटलेल्या देवतांच्या मूर्ती व फोटो ठेवू नयेत. अशा मूर्तीमुळे देवदोष निर्माण किंवा उत्पन्न होतात. तुम्हाला कोणीही सांगितली नसेल अशी अतिशय खास टिप नंबर 16. घरातील फरशी पुसताना त्यात थोडे खडे मीठ टाकून फरशी पुसावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. तर तुम्ही पण तुमच्या घरामध्ये फरशी पुसताना ही टीप नक्की फॉलो करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.